त्वचा विकार, सौंदर्यावरचे उपचार, केसांचे विकार आदींच्या उपचाराविषयी श्री विश्व संजीवनी आयुर्वेद अँड ॲडव्हान्स लेझर सेंटरच्या संचालिका डॉक्टर संजीवनी बी कराळे यांनी सांगितलेली माहिती पाहूया.
नमस्कार, मी doctor Sanjeevani Karale, owner of Shri Vishwa Sanjeevani for skin, hair, laser treatments, Ayurveda and Panchakarma. Me government कॉलेजमध्ये आयुर्वेदाची डिग्री घेतल्यानंतर मी पोस्ट ग्रॅज्युएशन डर्मॅटॉलॉजी आणि ट्रायकॉलॉजीमध्ये आयुर्वेदातूनच केली. त्यानंतर काहीच दिवसात मी फेलोशिप इन मेडिकल कॉस्मेटॉलॉजी he degree जर्मनीमध्ये घेतली व श्री विश्वसंजीवनीमध्ये आम्ही skin treatments, hair treatments, laser treatments, Ayurvedic treatments, panchakarma treatments या सर्वच सुरू केल्या. आत्तापर्यंत आपण आयुर्वेद, पंचकर्म आणि स्किन ट्रीटमेंटबद्दल माहिती घेतलीच. आता मी तुम्हाला सांगणार आहे की लेझर हेअर रिमूव्हल म्हणजे लेझरने तुमचे अनावश्यक केस, चेहऱ्यावरचे, हातापायावरचे, शरीरावरचे कुठलेही केस तुम्ही लेझरने काढू शकता, त्यामुळे ते परत येत नाही. हा जरी फायदा लेझर ट्रीटमेंट्सचा असला तरी बऱ्याच लेडीजमध्ये पी सी ओ डी किंवा हार्मोनल इम्बॅलन्स किंवा त्यांना जेनेटिक प्रॉब्लेम्समुळं कंटिन्यू हेअर ग्रोथ असते आणि ती भयंकर दिसते, त्यामुळे खूप जणी वैतागलेले असतात. तर यासाठी मी काय केलं आहे, यासाठी आपण लेझर ट्रीटमेंट्सबरोबर आपण इंटिग्रेट केलं आहे ट्रॅडिशनल आयुर्वेदाला. तर ट्रॅडिशनल आयुर्वेदाची औषध आपण याच्यासाठी वापरतो की त्यांचं हार्मोनल बॅलन्स होण्यासाठी. त्यासोबत आपण शिरोधारेसारखी पंचकर्मही करतो, काही इतर पंचकर्माची गरज लागली तर जोड देतो. लाईफस्टाईल मॅनेजमेंट, डाएट कसे घ्यावे किंवा त्यांचा रोजचा आहार कसा असावा, कुठले योग त्यांनी करावेत, याबरोबर रोजच्या किती कॅलरीज त्यांनी खाल्ल्या पाहिजे, हे सगळं मार्गदर्शन पेशंटला आपण देतो. यामुळे लेझर हेअर रिडक्शनसोबत हे सगळं दिल्यामुळे कमीत कमी सेशन्समध्ये तुमचं हेअर रिडक्शन होऊन जाते. फेशियल हेअर रिडक्शनला खूप साऱ्या लेडीज खूप लेझर सेंटर्सला ट्रीटमेंट घेतात, परंतु रिझल्ट्स येत नाहीत, कारण तुमच्या बॉडीमध्ये चेंजेस होणं गरजेचं असतं. आणि ह्या सगळ्याचा विचारपूर्वक अभ्यास करून आम्ही यावर अगदी वैयक्तिक लक्ष देऊन प्रत्येक पेशंटला कशाची गरज आहे यावर आम्ही ट्रीटमेंट्स मॅनेज करतो. तर ह्या सर्व ट्रीटमेंट्स आता अहमदनगरमध्येही उपलब्ध आहेत. अहमदनगरमध्ये कुठे, तर एकविरा चौक, पाईपलाईन रोड, सावेडी येथे आराध्य ॲव्हेन्यूमध्ये दुसऱ्या मजल्यावर Shri Vishwa Sanjeevani for skin, hair, laser treatments, Ayurveda and panchakarma. या सेंटरला तुम्ही सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत कधीही व्हिजिट करू शकता बाय अपॉइंटमेंट. अपॉइंटमेंटसाठीचा नंबर आहे nine nine seven zero zero seven zero three four zero. धन्यवाद.